Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती ही सूर्य संक्रमणाचा उत्सव असतो. याचा अर्थ सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि आज आहे 15 जानेवारी आणि आज आहे मकर संक्रांती. तर सगळ्यात पहिला माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. आणि स्वामींचं नाव घेऊन मी आता व्हिडिओला सुरुवात करते. सूर्यदेवासह छायादेवी ही मकर संक्रांतीत येत असते. दरवर्षी देवी वेगवेगळ्या वस्त्रात आणि वाहनांवर येत असते. यंदा देवी घोडा आणि उपवाहन सिंहावर असणार आहे. तर देवीने वस्त्र जे आहेत ते काळ्या रंगाचे परिधान केलेले आहेत आणि म्हणूनच आजच्या दिवशी काळे वस्त्र जे आहेत ते परिधान करण्याला वर्ज्य मानलं गेलेलं आहे. मकर संक्रांत ही भारतात वेगवेगळ्या नावाने साजरी करण्यात येते. तमिळनाडूसह तेलंगण, आंध्र प्रदेश आणि आजूबाजूच्या इतर राज्यांमध्ये पोंगल नावाने हा सण साजरा करण्यात येतो. केरळमध्ये याला मकर विल्लकू म्हटलं जातं. पंजाबमध्ये मकर संक्रांती माघी किंवा लोहरी, तर गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश उत्तरायण असं म्हटलं जातं. आणि आज आहे मकर संक्रांती आणि आजच्या दिवशी तुळशीची सेवा ही झालीच पाहिजे, कारण श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस आणि तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. आणि असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तुळशीसमोर दिवा लावला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वास्तुदोष होत नाही. त्याचबरोबर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता देखील राहत नाही. आणि श्रीहरी विष्णूंना जर आपण भोग अर्पण करणार असेल आणि त्याच्यामध्ये जर तुळशीचं पत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. इतकं महत्त्व आहे माता तुळशीचं. आणि म्हणूनच जर आज आपल्याला असं वाटत असेल की श्रीहरी विष्णूंची आपल्यावर कृपादृष्टी झाली पाहिजे, भरभरून आशीर्वाद त्यांच्याकडनं आपल्याला प्राप्त झाले पाहिजे, तर आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण वाईट भोग आहेत, मागच्या जन्माचे वाईट भोग असतील किंवा आपले काही कर्म आपल्याकडनं कळत नकळत झालेले काही चुका असतील, त्या सर्व नष्ट झाल्या पाहिजेत आणि आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. तर त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये दररोज तुळशीची सेवा केली जाते, तिच्यासमोर दिवा लावला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे येत नाही.
त्याचबरोबर आपल्यावर येणारं प्रत्येक संकट जे आहे ते तुळशी माताला सगळ्यात पहिला माहिती पडत असतं. कारण बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की काहीकांच्या घरी जी आहे तुळशी लावली की लगेच ती कोमजून जाते, लावली की ती लगेच कोमजून जाते. हे का होतं? तर आपल्या घरामध्ये खूप मोठं काहीतरी संकट हे आलेलं होतं आणि ते संकट तुळशी माताने स्वतःवर घेतलेलं असतं. आणि त्याच उलट जे आहे काहीकांच्या घरी तुम्ही एकदम टवटवीत बहरदार तुळस पाहिली असेल तर ते का आहे? कारण त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद असतो. आणि म्हणूनच जर आपल्याला सुद्धा माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून कृपा पाहिजे असेल तर हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय जो आज प्रत्येकाने करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला गाईचं कच्चं दूध लागणार आहे. गाईचं कच्चंच दूध आपल्याला हवं आहे. अगदी 2 ते 3 चमचे, फार जास्त नाही लागणार. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी हे मिसळून घ्यायचं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडी हळदही आपल्याला टाकायची आणि हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. कारण जेव्हा आपण तुळशीला हळद अर्पण करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही आर्थिक समस्या येत नाही आणि त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत हा होत असतो. त्याचबरोबर एक आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. कारण तुळशीजवळ जर आपण गाईच्या तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही होत नाही. आता ह्या दोन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे तुळस लावलेली असेल तिथे जायचं आणि सगळ्यात पहिला तुळशीजवळ गेल्यानंतर आपल्याला हे दूध आणि हळदीचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं आणि त्यानंतर तुळशी मातेजवळ जे आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्यात आणि प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचं. जर काही कारणास्तव तुमच्या इथे जर तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असतील तर तुम्हाला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा जी आहे ती तुळशी मातेला आपल्याला सांगायची आहे की जर आपल्या आयुष्यामध्ये धनाची कमी असेल तर तसं बोलायचं आहे, सुख समृद्धीची कमी असेल तर तसं बोलायचं आहे, जर इतर कोणत्याही समस्या असतील, नोकरी, व्यवसाय, घराबद्दल, मुलांबद्दल कोणत्याही तुमच्या समस्या असतील त्या तुम्हाला माता तुळशीला सांगायच्या आहेत. कारण जेव्हा आपण दूध आणि हळद माता तुळशीला अर्पण करत असतो तर त्यावेळी जे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत ते निघून जात असतात आणि आपल्या घरामध्ये भरभराट होत असते. कारण हळद जी आहे ती आपली आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही देण्याचं काम करत असते. त्याचबरोबर तुपाचा दिवा आपण जेव्हा तुळशीजवळ प्रज्वलित करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी जी आपल्या घराकडे आकर्षितही होत असते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. आणि जर धनाची देवीची आपल्यावर कृपा असेल तर आपल्या जीवनामध्ये कधी सुख समृद्धी, धनधान्याची कमतरताही राहणार नाही. म्हणून प्रत्येकाने आजच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी ही एक सेवा करायचीच करायची आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. हा उपाय तुम्ही जो आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे 5 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता, कारण एकदम संध्याकाळ झाल्यानंतर आपण तुळशीला कोणतीही वस्तू म्हणजे जल अर्पण करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.